जय भवानी, जय शिवाजी. आजही इतिहासात एकच नाव झळकतंय, एक नाव ज्याने ध्येयासाठी जगणे शिकवले, एक नाव ज्याने संकटाच्या छायेतही सूर्याच्या तेजासारखी उजळ प्रेरणा दिली, एक नाव जो तलवारीच्या जोरावर राजा झाला नाही तर नीतिमत्ताच्या बळावरती छत्रपती झाला. ते नाव म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj. या मातीत जन्मला एक बालक, पण हा साधा मुलगा नव्हता, तो होता भविष्यातील हिंदवी स्वराज्याचा स्वप्न पाहणारा राजा. श्रीमंत जिजाऊंनी त्यांना एक राजसिंह बनवले, एका धर्मयोद्ध्यासारखे घडवले. त्यांना लहानपणापासून एकच शिकवण मिळाली, स्वराज्य हाच धर्म आणि अन्यायाविरुद्ध लढाई हाच खरा न्याय. शिवरायांनी शिकवलं की युद्ध जिंकायचं असेल तर फक्त तलवार नाही तर बुद्धीही धारदार असली पाहिजे. गनिमी कावा हा शब्द शिवाजी महाराजांच्यामुळे इतिहासामध्ये अमर झाला. अफजल खानासारखा बलाढ्य शत्रू असो किंवा औरंगजेबासारखा क्रूर शहनशाह, शिवरायांनी केवळ ताकदीने नाही तर चाणक्य नीतीने शत्रूंना पराभूत केले. एका योद्ध्याच्या तलवारीपेक्षा त्याच्या न्यायप्रियतेची धार अधिक तीव्र असते. शिवराय म्हणतात, स्त्री ही देवी आहे, ती फक्त सन्मानासाठी आहे, नाहीतर माझ्या राज्यात स्थान नाही. त्यांनी बलात्कार, छळ आणि स्त्रियांवरील अत्याचारांचा कायमचा विरोध केला. असं म्हणतात की जिथे शिवाजी राज्य करत होते तिथे एखादी स्त्री रात्री सुद्धा निर्धास्त प्रवास करू शकत होती. खरा राजा तोच जो प्रत्येक धर्माचा आदर करतो. शिवाजी महाराजांनी हिंदूंचे रक्षण तर केले होतेच, पण त्यांनी मुस्लिम, शीख, जैन, बौद्ध यांच्याही धर्मस्थळांचे नुकसान कधी केले नाही. त्यांचं स्वराज्य हे केवळ एका जाती धर्मासाठी नव्हतं तर ते सर्वांसाठी होतं. आपण आज युद्ध खेळतो पण शिवराय सत्यासाठी लढले. आपण नुसतेच शिवजयंतीला पोस्ट टाकतो पण शिवरायांनी लोकांच्या हृदयामध्ये प्रेरणा निर्माण केली. फक्त स्टेटस बदलून शिवरायांची आठवण काढणारे आपण त्यांच्या नीतिमत्तेचा किती अंगीकार करतो. शिवराय आज आपल्यात नाहीत, पण त्यांची शिकवण आजही जिवंत आहे. जर तुमच्यात आत्मिक शक्ती, न्यायाची भावना, समाजसेवेची तळमळ आणि राष्ट्रप्रेम असेल तर तुमच्यात ही एक शिवाजी आहे. उठा, आपल्या जीवनाला शिवरायांच्या तत्वांनी समृद्ध करा, कारण शिवराय केवळ इतिहासातच नव्हते, ते आपल्या प्रत्येकाच्या रक्तामध्ये आहेत. जर तुम्ही शिवरायांच्या शिकवणीवरती चालाल तर भारत पुन्हा एक महान राष्ट्र बनेल. जय भवानी, जय शिवाजी.
मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.